न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
M P S C मार्फत शिफारस झालेल्या कृषी सेवा परीक्षा दोन हजार एकवीस मधील दोनशे तीन विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळावी या मागणीसाठी सर्व शिफारस पात्र उमेदवार कृषी सेवा परीक्षा दोन हजार एकवीस आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनास बसले आहेत. त्यांनी कृषी मंत्री महाराष्ट्र शासन यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या जाहिरात क्रमांक सतरा दोन हजार बावीस महाराष्ट्र कृषी सेवा गट अ, गट ब आणि गट ब कनिष्ठ या विविध संवर्गातील मिळून एकूण दोनशे तीन अधिकाऱ्यांची जुलै दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत शासनाकडे शिफारस केली आहे. परंतु उच्च न्यायालय मुंबई येथे कृषी सेवा मुख्य परीक्षा अभ्यासक्रमाबाबत असलेल्या याचिकेमुळे गेले पंधरा महिन्यांपासून नियुक्ती रखडलेली आहे. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस उच्च न्यायालय मुंबई येथे सदर प्रकरण निकाली लागले आहे. नियुक्तीचा मार्ग मोकळा झालाय. परंतु महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी लवकरच आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. आचारसंहितेचे सावट पाहता आम्हा दोनशे तीन विद्यार्थ्यांना तात्काळ विनाविलंब नियुक्ती मिळावी अशी विनंती त्यांनी या निवेदनाद्वारे कृषी मंत्री यांच्याकडे केली आहे.
दोन हजार एकवीस मधून निवड झालेले सर्वजण कृषी अधिकारी आहोत. दोन हजार एकवीस मधून निवड झालेले सर्व कृषी अधिकारी आहोत आणि आमची मागणी एकच आहे की आमच्या हक्काची जी नियुक्ती आहे ती मिळावी. पंधरा महिन्यांपासून आमची प्रलंबित असलेली नियुक्ती आहे. आम्ही एम पी एस सीच्या सर्व ज्या काही पायऱ्या आहेत त्या पास करून इथंपर्यंत आलेलो विद्यार्थी आहोत. एक मार्च दोन हजार चोवीस रोजी आम्हाला नियुक्ती देण्यात आली होती, मात्र चार मार्च दोन हजार चोवीस रोजी कोर्ट केसचं कारण देऊन तात्काळ नियुक्ती रद्द करण्यात आली होती. सरकारने नियुक्ती रद्द करताना जी तत्परता दाखवली होती तीच आज ही नियुक्ती देताना सुद्धा आम्हाला तत्परता दाखवावी अशीच आमची सरकारकडे मागणी आहे आणि हे शांततापूर्वक आंदोलन चाललेलं आहे. मात्र याची दखल घेऊन आम्हाला आमच्या हक्काची नियुक्ती मिळावी यासाठीच हा सगळा आमचा अट्टहास आहे, हेच सरकारला मागणं आहे.
यावेळी दत्तप्रसाद बाळासाहेब भोसले, दत्तात्रय गंगाराम शिंदे, निलेश हनुमंतराव देशमुख तसेच सर्व शिफारस पात्र उमेदवार कृषी सेवा परीक्षा दोन हजार एकवीस आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह गणेश पवार, मुंबई.